नमस्ते, अ, मी तांबवेत राहते. माझी मुलगी इंजिनिअरिंगच्या पर पहिल्या वर्षी तिनं ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन आम्ही अ, सामाजिक दृष्ट्या दुर्बल अशी आमची परिस्थिती असल्यामुळं कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी आम्ही सातारला ॲप्लाय केलं होतं. पण ते ॲप्लिकेशन साडेपाच महिन्यांना रिजेक्ट आलं. रिजेक्ट आल्यानंतर सरांनी सांगितलं की कास्ट व्हॅलिडिटी असेल तरच आम्ही तिला अ, शाळेत हे अ, म्हणजे मिळून ॲडमिशन मिळू शकतं, पण जर कास्ट व्हॅलिडिटी नाही मिळाली तर तिचं ते वर्ष वाया जाणार. त्यामुळं अ, ओळखीनं अक्षय सरांशी बोलणं झालं. त्यानंतर त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये ओळख सांगून, ओळख म्हणजे त्यांच्या ओळखीनं कास्ट व्हॅलिडिटी आमची चार दिवसात आम्हाला मिळाली. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अ, ह्याच्यामुळे अ, त्यांच्या ओळखीमुळे माझ्या मुलीचं एवढं मोलाचं वर्ष होतं ते वाया जाणार होतं, ते अ, म्हणजे वाचलं.
म्हणजे असं स्टार्टिंगला वाटलेलं की व्हायचं नाही म्हणून, कारण अक्षय सरांना भेटायच्या अगोदर म्हणजे बऱ्यापैकी पर्याय होते, पण त्यांनी कुणी एवढी मदत नाही केली, म्हणजे कोण असं मदत करायला पुढं पण नाही आलं. पण अक्षय सरांना भेटल्यानंतर ज्या दिवशी भेटलं त्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी व्हॅलिडिटी हातात भेटली. त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.